हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि मी आणि माझे फ्रेंड आहे, आम्ही त्यांच्यासोबत मुलांना छोटंसं गार्डन आहे इथं घेऊन आलो आहे खेळायला. तर चला मी तुम्हाला दाखवते. छान असं छोटंसं गार्डन आहे आणि त्याचं नाव आहे दंडपाणेश्वर. हे नंदुरबार शहरात आहे. तर छान असं ठिकाण आहे बघण्यासारखं आणि मुलांना खेळण्यासारखं. तर आम्ही बऱ्याचदा घेऊन येतो मुलांना. हे बघा, इथं बाप्पाचं मंदिर आहे छान असं. तर हे बघा, तुम्हाला मध्ये पण दाखवलं असतं, पण मुलं गार्डनकडे जायला घाई करत होते, मग मी थोडंसंच शूट केलं. आणि इथं बाजूलाच गार्डन आहे, मग तिकडे चाललो गेलो आम्ही. तर हे बघा, मध्ये आलो आम्ही इकडच्या साईडला आणि एंट्रीसाठी 10 रुपये घेतात. आणि इथं मुलं छान खेळत होती. तर बरंच असं खेळायला मुलांसाठी छान आहे इथं.
आणि इथं रॅबिट आहे, हे बघा बसलेले आहे. आता आम्ही तिकडच्या साईडला जातोय. तिथं पण छान छान अशी खेळणी आहे मुलांसाठी खेळायला.
ट्रेन में भी देता है.
The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams.
Shadows under glowing beams. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares. Skyscrapers hum a steady tune.
आता आम्ही मध्ये आलो होतो. इथं छान पाण्याचे फवारे आहे आणि बसण्यासारखी जागा छान आहे. ही छोटीशी ट्रेन आहे. मुलं ट्रेनमध्ये बसायला सांगत होती, मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो. तर 10 रुपये तिकीट आहे.
आता आम्ही घरी निघालो होतो. मुलं पण खूप खेळून दमली होती. तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.